बोला. तर हे बघू शकताय मैत्रिणींनो, आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारची मांडणी कशी करायची ते मी आज दाखवणार आहे. साध्या सोप्या आणि सिंपल अशा पद्धतीने, काही कोणाला विचारायची किंवा कसली गरज नाही. तर हे बघू शकताय, काही जास्त हे नाही लागत, फक्त आपल्याला एक पाट मांडायचा आहे. बघू शकता इथं पाट मांडलेला आहे. पाटावरती कपडा टाकायचा आहे लाल कलरचा. तर हा कपडा थोडा छोटा झाला आहे, त्याच्यामुळं ठीक आहे. तुम्हाला जर मोठा भेटला तर चांगली गोष्ट, मला छोटा झाला आहे कपडा. तर इथं कपडा हातरला आहे. पाट चांगला पुसून घ्यायचा, तिथली खालची जागा पुसायची वल्ल्या कपड्याने, नंतर पाट पुसून घ्यायचा, कपडा हातरायचा लाल रंगाचा. आणि इथं तुम्हाला दाखवते मी काय काय पूजेसाठी आपल्याला साहित्य लागतं. तर सर्वप्रथम तर आपल्याला तांब्याचा कलश लागतो आणि तांब्याचा कलश पहिलं साहित्य दाखवते, नंतर तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची सर्व काही आज माझ्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तांब्याचा कलश हा पाणी भरून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये बघा आपल्याला पूजा कशी मांडायची ते नंतर त्यात दाखवून आता इथं पाण्याचा कलश घेतलेला आहे, तर तांब्याचा. आणि इथं बघा नारळ घेतलेला आहे. तुम्ही नारळाला बघा सगळं सजवलेलं असतं, तोही नारळ घेऊ शकता किंवा असा प्लेन नारळ घेऊन मुकुट वगैरे वेगळं घेऊ शकता. तर मी दरवेळेस आहे ना मुकुट वगैरेच घेते, त्याच्यामुळे मी तसा तो नारळ घेत नाही, मी असा प्लेन नारळ आणून. आणि बघा हे मुकुट आहे, हे मुकुट आहे ना आपण भेटतं, तर हे मुकुट फक्त मुकुट असतं, ह्याला नथ वगैरे आपण घ्यायची असते, नथ म्हणा कानातले. पण हे जे मुकुट घेतले मी गेल्या वर्षी नवीन घेतले, ह्याच्या अगोदर 3 वर्ष वापरलं होतं, 3 वर्ष 5 वर्ष असं आपण वापरू शकतो किंवा दरवर्षी नवीनही घेऊ शकतो, आपल्या मनावर असते. तर हे बघू शकता विसर्जन करून आपण दरवर्षी नवीनही घेऊ शकतो. तर मी 3 वर्ष तरी वापरते. तर हे मुकुट घेतलं, त्याच्यामध्ये कानातले व्यवस्थित बसत नाही म्हणून मी कानातले घालत नाही. तर हे गेल्या वर्षीचं मुकुट आहे बघा, हे नथ आणलेले आहे यावर्षी नवीन. गेल्या वर्षी नथ थोडी खराब झाली, मी नवीन नथ आणली तर मी घालून ठेवली. मुकुट स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेला आहे, नारळ धुवून घेतलेला आहे, कारण कोणाचाही हात वगैरे लागतो बाहेर, त्याच्यामुळे नारळ धुवून घ्यायचा आहे. मुकुट पुसून घेतलेला आहे वल्ल्या कपड्याने, नथ घालून घेतलेली आहे आणि मुकुट बघा झालं. आणि इथं आपल्याला लागतं हे बघा नेकलेस, कोणताही नेकलेस आपण घालू शकतो. आणि हे मंगळसूत्र, तर मंगळसूत्र पण हे गेल्या वर्षीचंच आहे, बदली नाही केलं मी. आपण आपल्या आवडीनुसार बदली करू शकतो किंवा नाही. तर आता मी बाजूला ठेवते, कारण की तुम्हाला पुढचं पण साहित्य दाखवायचं. एक पोथी लागते, म्हणजेच एक लक्ष्मी मातेचं पुस्तक लागतं, तर इथं साईडला ठेवते. आणि ही आपल्याला साडी आपल्या आवडीनुसार आपण साडी घ्यायची आहे. ते बघा ही साडी आहे, अशा प्रकारे ही साडी आहे. आणि मी कशी घालायची काय कसं पूर्ण दाखवत आहे. तर ही साडी आहे, नंतर दाखवते. आणि हे वटीचं सामान आहे बघा, हे खण आहे, तुम्ही असा छोटा खण ठेवू शकता किंवा ब्लाऊज पीसही ठेवू शकता. आणि हे वटीचं सामान याच्यात सर्व येतं, खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, बघा बांगड्या, मणी सगळं येतं याच्यामध्ये. तर वेगळं ठेवायची आपल्याला गरज नाही. खोबरं वगैरे बघा, खारीक हे सगळं येतं. वटीचं सामान जे असतं ते सर्व कसं ठेवायचं काय ते पुढं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, मग समजेल. आणि ही पिन लागेल बघा आपल्याला, ज्यावेळेस आपण साडी वगैरे घालतो, देवीला साडी वगैरे नेसवते पाठीमागं ना, ते हे छोटं असतं, जे बंद असतं छोटं असतं, त्यामुळे आपल्याला पिन लावली होती बरोबर लागतं, पिन लागती. आणि तुम्ही देवीला वेणी किंवा गजराही लावू शकतात. तर मी गजरा आणलेला आहे छान असा, बाजूला ठेवते. हळदी कुंकू अक्षदा ह्याही लागतात. आणि इथे बघू शकताय सुपारी, ही सुपारी आपल्याला सुपारी आणि 1 रुपया हा आपल्याला कलशात टाकायचा असतो. आणि हा 1 रुपया आणि सुपारी ही आपल्याला हे गणपती बाप्पा हे असतात आपले. तर मी सगळ्या पूजेमध्ये एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे, तर हेच मी ठेवत असते नेहमीच्या पूजेमध्ये. आणि हे स्त्रीयंत्र लागतं लक्ष्मीमातेच्या पूजेमध्ये, आपल्याला स्त्रीयंत्र लागतं, तर हे स्त्रीयंत्र. आणि बघा घंटी लागते आपल्याला. आणि हा कापूस आहे इथं, कापूस किंवा वातही चालेल. आणि हे कमळाचं फूल बघा, कमळाचं फूल आहे ना, हे कालच आणलं होतं त्यांनी सर्व सामान, त्याच्यामुळे ना कमळाचं फुल हे सुकले, म्हणजे आता मी पाण्यात वगैरे ठेवून तर व्यवस्थित होईल. आणि माचीस, दिवा, अगरबत्तीचं स्टँड, पूजेसाठी काय काय लागतं ते मी दाखवते. आणि हे दूध साखर घेतलेलं आहे, मिक्स करून तुम्ही त्याऐवजी साखर ठेवू शकता किंवा प्रसाद वगैरे झाला असेल तोही ठेवू शकता. पण आरती केल्या आपल्याला दूध साखर ठेवायचं आहे, आपल्या आवडीनुसार प्रसाद ठेवायचा आहे. साधा सिंपल पहिला दूध साखर ठेवायचा आहे, दूध साखरेचा प्रसाद. इथं कापूर आणि अष्टगंध. आणि हे दाखवते, हे 5 झाडांची पानं असतात, पण पानं ना सर्व बघा काढले, एवढे मोठे आणले होते, दाखवते तुम्हाला. हे बघा सगळे खराब आहे बघा, कसे सगळे एकत्र असतात बांधलेले. पण हे बघा हे वडाचं पान आहे, पण हे खूप मोठं आहे. मग हे एवढं मोठं लावलं आपल्याला पूर्ण देवीचं पूर्णपणे मुकुट वगैरे व्यवस्थित बसणार नाही, त्याच्यामुळे मी लावत नाही. बघा एकाच झाडाची पानं आहेत किती बघा. मग मी काय केलंय बघा, हे 2 खाऊची पानं आहेत बघा, 2 खाऊची पानं घेतलेले आहेत गणपती बाप्पासाठी एक आणि एक पूजेमध्ये ठेवून ह्याच्यामध्ये. आणि वडा हे बघा, हे एक आंब्याचं पान आहे, हे एक पान आहे. जे चांगलं चांगलं निघले ते मी 4-5 पानं काढले. दुर्वा गणपती बाप्पांना, तुळस, तर अशा प्रकारे. आणि हे बघा हे फुलं, हे फुलं आहेत, फुलं असे ठेवायचे. आणि पाणी घ्यायचं आहे आपल्याला, पाणी लागतं. आणि चला तर तुम्हाला सर्व पूजेचं साहित्य दाखवलेलं आहे. आता पूजा मांडणी वगैरे पटकन होईल अशी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. चला तर पूजा मांडायला सुरुवात करूया.
आणि बघा अक्षदा लागतात आपल्याला, आणि म्हणजेच तांदूळ आणि गाईचं तूप दिव्यात टाकण्यासाठी तुम्ही तुपाऐवजी तेलही घालू शकता. आणि चला तर ताईंनो, पहिलं आपण दिव्यामध्ये तूप घातले, वात घातली, तूप घातले. इथं मी दिवा लावून घेते आणि एक साईडला ठेवते, कारण पाटावरती आपल्याला पूजा मांडायची आहे. पाट छोटाच आहे त्याच्यामुळे एक साईडला ठेवायचा आहे दिवा लावून. आणि इथं तांब्याचा कलश घ्यायचा आहे बघा. इथे ठेवूया लक्ष्मी मातेचा फोटो, थोडा इथं ठेवते मी. आणि इथं आपल्याला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत, वर्तुळ करायचं आहे, पण इथं आपल्याला कलश मांडायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हळद कुंकू टाकायचं आहे, थोड्या अक्षता परत. आणि आता तांब्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला. आपण स्वस्तिकही काढू शकतो किंवा पाच बोटही असे. तर हे बघू शकताय, असं खालतून वरच्या दिशेला आपल्याला यायचं आहे, सगळीकडे लावून घ्यायचे आहेत. थोडंसं पाण्याचा हात लावून, दिसतंय का तुम्हाला? कारण की मला कॅमेऱ्यामध्ये थोडंसं दाखवायला हे होते, ते बघू शकताय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे सर्वप्रथम तर कुंकू, हळद, अक्षता घालायच्या आहेत आणि 1 रुपयाचं नाणं म्हणजेच 1 रुपया, सुपारी आणि त्याच्यामध्ये एक छोटंसं फूल. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला लावायचे पानं. हे एक पान खाऊचं पान. तुम्हाला जर हे 5 पानं नाही भेटले 5 झाडाचे, तर तुम्ही हे 5 पानं सुद्धा लावू शकता. असं काय नाही की हे 5 पानं भेटलेच पाहिजे. ते जे जे पानं मला भेटले चांगले ते मी काढले. 4, हे बघू शकताय, 5, 6, 7 असे ठेवले तरी पण चालतात. ते बघा असे पानं ठेवलेत. आणि ह्याच्यावरती आपल्याला आता ठेवायचं आहे नारळ. तर नारळ नाही ठेवायचा, तर नारळाला पहिला आपल्याला मुकुट लावून घ्यायचा आहे. तर मी हे मुकुट आहे ते व्यवस्थित लावून घेते, मग तुम्हाला दाखवते.
तर इथं ताईंनो बघू शकताय मी साडी घालून घेते. सर्वप्रथम तर कलशाला ही साडी घालून घ्यायची आहे आणि हे जे दागिने आहेत ते घालून घ्यायचे आहे. तर नेकलेस आहे आणि मंगळसूत्र हे घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मुकुट लावून घ्यायचा आहे. म्हणजे मुकुट हलत नाही, नाही तर मग नंतर लावल्याच्या नंतर आहे ना मुकुट हलतो, थोडासा वाकडा होतो, मग आपल्याला परत व्यवस्थित करावं लागतं. आणि हे बघू शकताय, हे पहिले जे मंगळसूत्र हार वगैरे आहे ते घालून घेतलं आहे. आणि आता इथे मी कलशामध्ये नारळाला जे मुकुट लावून घेतलं ते स्थापित करते, लावून घेते. बघा व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, बघायचं आहे आपल्याला व्यवस्थित बसलं आहे की नाही. आणि नंतर मग याच्यावरती वेणी किंवा गजरा आपण लावून घ्यायचा आहे. तर मी इथं गजरा आणला होता, तर गजरा लावून घेतला आहे. छानपैकी मस्त असं मॅचिंग झालेलं आहे गजरा. बघा 2 कलर आहे आणि तर साडीलाही मुकुटलाही मस्त असं मॅचिंग झालं, खूप सुंदर वाटत होतं. देवीला बघूनच रूप असं देवीचं खूप प्रसन्न वाटत होतं. खरोखर देवी लक्ष्मी आहे असं वाटत होतं. सजवल्याच्या नंतर बघा खूप सुंदर वाटत होतं एवढ्यातच. आणि आता आपल्याला इथं ना पान मांडायचं आहे, पान ठेवायचं आहे. तर पान थोडं वडलं होतं, मी पुसून घेतलं परत एकदा. तर पूजा लक्ष्मी माताची स्थापना केली, कलश स्थापन केला, लक्ष्मीचा फोटो ठेवला की दिवावर ठेवला आहे आणि पान मांडायचं आहे. पानावरती अक्षदा, हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं, सुपारी म्हणजेच गणपती बाप्पांना स्थापित करायचं आहे. नंतर इथे स्त्रीयंत्र ठेवायचं आहे. लक्ष्मी माताला स्त्रीयंत्र हा खूप प्रिय आहे, त्यामुळं ना लक्ष्मी मातेची कोणतीही पूजा स्त्रीयंत्राशिवाय पूर्ण नसते. म्हणून कोणतीही लक्ष्मी मातेची पूजा करता, वैभव लक्ष्मीची किंवा लक्ष्मी मातेची गुरुवार शुक्रवारची, तर त्यावेळेस ना स्त्रीयंत्राला आवर्जून आपण ठेवायचं आहे पूजेमध्ये. आणि इथे बघू शकता, इथे मी एक पान ठेवलेलं आहे. त्या पानावरतीच तुम्ही खाऊचं पाणी ठेवू शकता. त्या पानावरती खण ठेवायचं आहे, खणावरती अक्षदा ठेवायची आहे, हळदी कुंकू आणि वटीचं जे सामान आहे ते ठेवायचं आहे. वटीच्या सामानाला आपल्याला आता आपण फक्त पूजा मांडून घेत आहे. मी आता फक्त तुम्हाला दाखवायची म्हणून पूजा मांडून घेत आहे. त्यानंतर सर्वांना सर्व देवांना, देवी लक्ष्मी मातेला पण आणि गणपती बाप्पांना पण हळदी कुंकू अक्षदा वगैरे वाहणार आहे, फुलं वगैरे. तर आता फक्त पूजा मांडण्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. हे सर्व प्रोसेस अगोदरचे आहे. इथं कमळाचं फूल ठेवलेलं आहे. इथं 5 फळं ठेवायचे आहेत.
आणि कमळाचं फूल पाण्यात किंवा तांदळामध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजेच वाटीत किंवा पेल्यामध्ये तांदूळ घेऊन त्याच्यात असं उभं करून फूल ठेवू शकता. आणि सर्वीकडं फुलं ठेवायचे आहेत लक्ष्मी मातेला, वटीला, परत गणपती बाप्पाला ठेवलेलं आहे आणि श्रीयंत्राला, आणि तुम्ही लक्ष्मी मातेला पण ठेवलं बघा. आणि तुम्ही लाल फुलं इथं आणली असेल तर लाल फुलं वाहू शकता. लक्ष्मी मातेला लाल फुलंही आवडतात आणि सफेद फुलंही आवडतात. तर इथं माझ्याकडे मिक्स फुले आले होते. नवीन सकाळी झाड घेतलं, त्याचे झेंडूचे फुलं काढले होते, तर ते छोटे तीनच निघले, मग मी ते काय ठेवले नाही, ते मी इथे ठेवले. आणि लक्ष्मी मातेला, कारण ते तीनच होते. आणि बघा हे असे मोठे फुलं होते झेंडूचे, मग ते फुलं म्हटलं तर खूपच मोठे होते, मग मी व्हाईट फुलं ठेवलं लक्ष्मी मातेला. आणि हे गुलाब पण आणलं होतं, तर गुलाबाचं फुलंही ठेवलं मी लक्ष्मी मातेला. लक्ष्मी मातेला गुलाब, कमळ हे फुलंही खूप प्रिय आहेत. मग लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये गुरुवार शुक्रवारी गुलाब हे ठेवलंच पाहिजे. गुरुवारी गुलाब किंवा कमळ. तर हे बघू शकताय अशी पूजा मांडून घेतली. इथे रांगोळी काढून घ्यायची. रांगोळी अगोदरच काढतात, पण मी अगोदर का नाही काढली, कारण की रांगोळी काढलं पूजा मांडायला खूप अवघड होतं, कारण की पूजा मांडायला ना मग रांगोळी विस्कटते, त्याच्यामुळं मी पहिली पूजा मांडून घेतली, नंतर लास्टला रांगोळी मग काढली. तर रांगोळी पण तुम्हाला दाखवली, साध्या सोप्या पद्धतीने पूजाही मांडून दाखवली. रांगोळी जर आपल्याला चांगली येत नसेल छान अशी, तर आपण साध्या सोप्या पद्धतीने अशी काढू शकता. सुपारीच्या साहाय्याने बघा रांगोळी काढलेली आहे आणि छान अशी पूजा मांडून झाली बघा. सर्व तुम्हाला जवळून दाखवते. सर्व फक्त आता पूजा मांडून घेतलेली आहे मी इथं बघू शकताय. काही जास्त सामान नाही किंवा पूजेचं जास्त साहित्य नाही, आपण एकदम श्रद्धेने प्रत्येक गोष्ट करायची असते. इथं बघा सगळं फुलं, अक्षदा वगैरे आणि आरतीची ताटही केलेली आहे तयार. तुमच्याकडे तांब्याची ताट असेल तर ती घ्या, माझी वरतीच आहे, ती काय काढली नाही. आसन घ्यायचं आहे बसायला. तर अशा प्रकारे पूजा मांडणी झालेली आहे. तुम्हाला बघा पूर्णपणे दाखवलं हे मंदिरामध्ये साईबाबा, स्वामी आणि छान अशी पूजा मांडणी झालेली आहे. तर बघू शकता किती छान वाटत आहे. तर आता मी ना पूजा करून इथं बघा आता हळदी कुंकू एका वाटीमध्ये कुंकू घेतलेला आहे. कुंकूमध्ये मी ना हे टाकले, रोज वॉटर टाकले किंवा गंगाजल टाका, आणि हे मी वल्ल करून घेतलेलं आहे. तर हे सर्व मी देवांना लावून घेते, गणपती बाप्पांना आणि लक्ष्मीमातेला. इथं कुबेर देवता पण आहे आणि या मुकुटला पण लावून घ्यायचा आहे लक्ष्मीमातेचा, म्हणजे लक्ष्मीमातेला. आणि त्याच्यावरतीच मी कुंकू वगैरे लावलं, हळद वगैरे पण लावलेली आहे. दिव्यालाही लावायचं आहे, दिव्याला, अगरबत्तीच्या स्टँडला, परत घंटीला यांची सर्वप्रथम आपल्याला पूजा करायची असते. यांनाही मान द्यायचा असतो प्रत्येक पूजेमध्ये. नंतर मी जे गजलक्ष्मी आहे म्हणजेच हत्ती, तर ते चंदनाचे हत्ती आहे ताईनो, तर त्यांनासुद्धा मान द्यायचा असतो. त्यांनासुद्धा मी फुलं इथं ठेवायचे विसरले बघा, नंतर माझ्या लक्षात आलं. तर गजलक्ष्मीला फुलं वगैरे ठेवायचे विसरले, पण हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि नंतर स्वामींना आपल्याला लावायचं आहे. फक्त स्वामींना हळदी कुंकू लावत नाही, तर स्वामींना अष्टगंध किंवा चंदनाचा गंध लावतात. तर माझा इथं अष्टगंध संपलेला आहे म्हणून मी चंदनाचा जो गंध आहे तोच लावला स्वामींना, तो पण चालतो. तर इथं बघा अक्षदा वाहिलेल्या, हळदी कुंकू लावलं, चंदन सगळीकडे अक्षदा वाहिलेल्या आहेत. म्हणजे तर तांदूळ आपल्याला पूजेमध्ये टाकायचे आहेत. आणि जिथं रांगोळी काढली तिथंसुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे. फुलं फुलं ठेवले होते, पण परत फुलं थोडीशी आपल्याला टाकायचे आहेत. आणि हे बघा स्वामींना मी लावले स्वामींच्या पोथीला आणि इथं मी गजलक्ष्मीला सुद्धा लावलेलं आहे चंदनाची. आणि इथं मी आता अगरबत्ती लावून घेत आहे. तर अगरबत्ती मी गुरुवारच्या 3 अशा अगरबत्ती म्हणतात, 3 का ताई, तर गुरुवारच्या मी 3 अगरबत्त्या लावते. म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश, तर अशा गुरुवारच्या अशा 3 देवांचे नाव घेऊन मी अगरबत्त्या लावत असते. कोणाकोणाला माहीत असेल नक्की मला कमेंट करून सांगा. तर या 3 अगरबत्त्या लावल्या. शुक्रवारच्या मात्र 1 किंवा 2 लावते खाली पूजा मांडत तिथं, आणि एक तुळशीला, एक वरती मंदिरात असते. पण खाली पूजेमध्ये गुरुवारच्या माझ्या 3 असतात. तर महालक्ष्मी व्रत कथा कशी करायची ते वाचायचं आहे पहिल्या दिवशी आपल्याला. तर मांडणी वगैरे सर्व काही याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. जर आपल्याला माहिती नसेल तर आपण यात वाचून सगळं हे करू शकतो. आणि नंतर आपल्याला कहाणी वाचायची आहे महालक्ष्मी मातेची. तर सर्वप्रथम तर आपल्याला पोथीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुल अक्षदा व्हायचे आहे, नंतर आरती करायची आहे पोथी कहाणी वाचल्यावर. तर आरती बघा, सुख करता दुःख हरता ही आरती जर माहीत नसेल तर ही आरती पहिली करायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पाची आरती, नंतर शंकराची आरती करायची आहे, लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळ, नंतर दुर्गे दुर्घटभारी लक्ष्मीमातेचीच आरती आहे, नंतर लक्ष्मीमातेची आरती करायची आहे. नंतर आपल्याला आता मी करते, तुम्ही नाही केले तरी चालेल. तर मी स्वामींची आरती करते, कधी कधी साईबाबांची करते. साईबाबांचे गुरुवार चालू होते तर साईबाबांची पण करत होते गुरुवारची. आता सगळे असल्यावर म्हणजे ते पण असल्यावर ते साईबाबांची पण करते. मी एकटे असल्यावर अक्कलकोट स्वामींचीच करते फक्त. नंतर आपल्याला ही प्रार्थना घ्यायची आहे, घालीन लोटांगण वंदिन चरण. ही प्रार्थना झाल्याच्या नंतर आपली आरती पूर्ण झालेली आहे. पुढचे नंतर आपल्याला हळदी कुंकू परत हळदी कुंकू अक्षता फुलं परत वाहून देवीची क्षमा याचना करायची आहे. पूजा पूजा वगैरे परत करून घ्यायची आहे. जे आपली मनातील इच्छा आहे काय सांगायचं ते देवी माताला सांगायचं आहे, नमस्कार करायचा आहे, डोकं टेकवायचं आहे आणि प्रसाद दाखवायचा आहे. दूध साखरेचा प्रसाद दाखवायचा आहे. थोड्या वेळाने आपण सर्वांनी घरात घ्यायचं आहे, सर्वांना पाय वगैरे पडायला सांगायचं आहे.
तर ताईंनो, पूजा वगैरे झालेली आहे आणि थोडंसं सॉरी, फॅनचा आवाज येईल तर माझा आवाज तुम्हाला समजतो की नाही माहीत नाही. जर आवाज नाही समजला तर मी मग वेगळा आवाज देईन, व्हॉइस ओव्हर देईन, मग हा आवाज कट करणं आतमधला. पण जर समजलाच नंतर मी बघन, व्हिडिओ चेक करत, जर समजला आवाज व्यवस्थित आला तर मी मग आवाज आतमधला कट करणार नाही. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर बघा पूजा मांडणी तुम्हाला सर्व दाखवलेली आहे मी. पूजा मांडणी कशी मांडायची किंवा कशी पूजा साधी सोपी सोप्या पद्धतीने पूजा कशी मांडायची किंवा पूजाविधी कशी वगैरे करायची सर्व काही तुम्हाला दाखवलेलं आहे. सुरुवातीपासून ते लास्टपर्यंत. आरती कोणती कोणती आरती बोलायची, जर तुम्हाला माहीत नसेल आरती कोणती बोलायची तर आरती कोणती बोलायची, कशी बोलायची ते सुद्धा दाखवलेलं आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये एक दोन आरत्या अजून कोणत्या देवाच्या ॲड करायच्या असं म्हणजे बोलायच्या असं तुम्ही बोलू शकता. तर मी गुरुवारची स्वामींची आरती बोलते आणि साईबाबांची पण बोलते, पण आता खूपच उशीर झाला आहे, उशीर पण झाला आहे आणि ब्लॉगिंग पण परत वेगळा व्हिडिओ हा, आणि तब्येत पण माझी थोडी खराब असल्यामुळं ना मला, आणि तरी पण मी दिवसभर आज कामच करत आहे. पूजा वगैरे असल्या दिवसभर काम म्हणजे बरं पण नाही आणि काम पण दिवसभर चालूच आहे, थोडं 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 म्हणजे चालूच आहे. तर आराम असा जर आपण दुपारी केला नाही, फक्त 5 ते 10 मिनटं लोळत होते बस तेवढंच. तिथून पुढं काही काम वगैरे म्हणजे काही आराम वगैरे केला नाही. दारातली रांगोळी वगैरे सकाळी काही केलं नाही आणि सकाळी हळदीचं लेपन वगैरे काही नाही, दुपारीच केलं मी. आणि दुपारी म्हणजे 4 वाजता हळदीचं लेपन, परत रांगोळी वगैरे पहिले दारातलं आवरून घेतलं. तिथून पुढं मग मी घरामध्ये पूजेची मांडणी वगैरे केली. आणि तुम्हाला सर्व मी जर समजलं नसेल तर मला कमेंट करून विचारा नक्कीच की ताई काय कसं ते. फक्त एवढंच की मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे की पूजाविधी कशी करायची, व्यवस्थित समजून सांगितले आहे. तरी पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर पूजाविधी समजली नसेल की कशी करायची काय, तर मी ते पण तुम्हाला परत एकदा सांगत, परत एकदा याच्यावरती व्हिडिओ बनवून. आणि व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर फळे वगैरे ठेवलेले आहे. फळं वगैरे तुमच्याकडे तुम्हाला ठेवायचे नसेल तुम्ही केळंसुद्धा ठेवू शकता, एक फळही चालतं, असं नाही की 5 फळंच ठेवले पाहिजे आणि दर गुरुवारी 5 फळंच ठेवले पाहिजे असं नाही. आपल्या श्रद्धेवरती सर्व सर्व असते. तुम्ही 5 फळं ठेवा किंवा एखादं फळ कोणतंही ठेवा, केळ ठेवा, सफरचंद ठेवा, सीताफळ ठेवा, चिकू ठेवा, कोणतंही एक फळ ठेवू शकता. जर एखाद्या वेळेस फळ नाही भेटलं तरी पण काय हरकत नाही, पण असं नाही की फळ पण ठेवलंच पाहिजे. श्रद्धा महत्त्वाची आहे, मनापासून श्रद्धा महत्त्वाची असते आपल्याला. तर असो, तर मी बघा साध्या सोप्या एकदम पद्धतीने, जास्त काही मांडणी नाही काही नाही, फक्त आपल्याला सर्वात पहिली मांडणी व पूजाविधी करायची आहे. ते सर्वप्रथम मान असतो गणपती बाप्पांना. तर गणपती बाप्पांना सर्वप्रथम त्यांचा मान पूजा पूजा वगैरे करायची आहे, मान वगैरे द्यायचा आहे, हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे. आणि गणपती बाप्पा म्हणजे तुम्ही मंदिरातले जे गणपती बाप्पाची मूर्ती असते ते सुद्धा ठेवू शकता किंवा सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं ते सुद्धा ठेवू शकता. तर मी मंदिरातले गणपती बाप्पा नाही काढत सहसा पूजेमध्ये, मग मंदिरामध्ये असं कसं खाली खाली वाटतं, त्याच्यामुळं मी पूजेमध्ये खाली जेव्हा पूजा मांडते वेगळी त्यावेळेस मी 1 रुपया व सुपारी ठेवत असते. तर ते माझे गणपती बाप्पा म्हणजे वेगळेच असतात. मंदिरामध्ये मी वेगळे ठेवलेले असते. प्रत्येक पूजेमध्ये मी ते सुपारी आणि ते 1 रुपयाचं नाणं वापरते, ते वेगळंच ठेवलेलं असतं असो. आणि आजची पूजाविधी वगैरे बघा सगळी तुम्हाला दाखवलेली आहे. साधी सोप्या पद्धतीनेच पण विधीप्रमाणे पूर्णपणे मी पूजाविधी वगैरे केलेली आहे. आणि इथं प्रसादही तुम्हाला मी आपल्याला प्रसाद साखरेचा, साखर, कच्चं दूध आणि साखर घालून गोड प्रसाद करून ठेवायचा आहे. मग नंतर तो प्रसाद आपण थोड्या वेळाने सर्वांना घरामध्ये द्यायचा, आपणही घ्यायचा. आणि जे काही गोड करू आपण, गोड आपल्याला करायचंच आहे, थोडं करा पण थोडं करा गोड नैवेद्यापुरतं आणि नैवेद्य ठेवायचं आणि तेच थोडंसं गोड आपण घेऊन सर्वजण थोडं थोडं खाऊ शकतो. असं नाही की भरपूरच केलं पाहिजे. खीर करा, शिरा करा, काही करा आपल्या आवडीनुसार. तर मी खीर करते गुरुवारची, शक्यतो मी गुरुवारचा शिरा करत असते, शुक्रवारची खीर. पण जेव्हा लक्ष्मीचे उपवास चालू होतात मार्गशीर्ष महिन्यात, तेव्हा मी गुरुवारची पण खीरच करते, कारण लक्ष्मी मातेला खीरच जास्त आवडती आहे. असं नाही की शिरा आवडत नाही, शिराही आवडतो, पण जास्त करून लक्ष्मी मातेच्या उपवासाला खीर केली जाते. तर मी गुरुवारची खीर करते. चारही गुरुवार, 4 गुरुवार असो किंवा 5 गुरुवार असो, खीरचा प्रसाद दाखवते. आणि जर आपल्याला जमत नसेल, तब्येत ठीक नसेल, काही कारणास्तव आपल्याला म्हणजे पूजा वगैरे करता येत नाही किंवा मांडणी करता येत नाही किंवा पोथी वाचता येत नाही, तर आपल्या घरामध्ये कोणी असतं ना, असं नाही की आपणच केलं पाहिजे. कोणी असतं, मुलगी, मुलगा, मिस्टर, ते त्यांच्याकडनं किंवा आजूबाजूला कोणी असं करणारे, आपल्याला करून देणारे, त्यांच्याकडनंही आपण करू शकतो पूजा वगैरे. आणि प्रसादासाठी आपण संध्याकाळी छान असं, असं नाही की भरपूर असे भाजी वगैरे बनवायला पाहिजे, नाही. साधा सोपा स्वयंपाक आपला, डाळ भात भाजी चपाती आणि पापड वगैरे नसले तरी हरकत नाही. आणि गोड एखादी प्रसादाकरिता वस्तू बनवायची आहे, म्हणजे प्रसादाकरिता प्रसाद बनवायचा आहे तेवढंच. आणि हे उपवास कोणीही करू शकतो, असं नाही की सुहागन स्त्रियाच करू शकतात. तर ह्या ह्या उपवास आहे ना लहान मुली करू शकतात, म्हणजे कुमारिका म्हणजे ज्या मुली असतात लहान मुली त्या करू शकतात, पुरुष करू शकतात, मुलं करू शकतात किंवा विधवा स्त्रीसुद्धा हे उपवास करू शकतात. ह्या उपवासांना कसलीही अट नाही आहे की ह्या या या व्यक्तीनेच हे उपवास केले पाहिजे. हे उपवास सर्वजण करू शकतात. आणि जर तुम्हाला उपवास जमत नसेल तर तुम्ही फळ वगैरे खाऊ शकता, असं ना, सॉरी, एक वेळ उपवास करू शकता किंवा 2 वेळ जेवूनसुद्धा उपवास करू शकता. असं काही नाही की तुम्हाला उपवासच केला पाहिजे. परत एकदा सांगते, श्रद्धा इथं खूप महत्त्वाची आहे. जर तुमची तब्येत ठीक नाही, तुम्हाला गोळ्या औषधं चालू आहेत आणि तुम्हाला उपवास खरंच जमत नाही, प्रत्येकालाच उपवास जमन असं नाही, शक्य होत नाही, तर उपवास जमत नाही तर तुम्ही फराळ काहीतरी खाऊन किंवा काहीतरी जेवूनसुद्धा करू शकता. किंवा तुम्हाला जमत असेल, उपवास करायला जमत असेल किंवा जॉबला वगैरे तुम्ही जात असाल तर तुम्ही एक वेळ जेवण करूनसुद्धा करू शकता. एक वेळ जर तुम्हाला संध्याकाळचं जेवण जमत जमत असेल उपाशी राहणं, उपवास म्हणजे जर संध्याकाळचं जेवण जमत असेल, जेवण न करता काहीतरी फराळ करणं, तर तुम्ही सकाळी जेवण करून संध्याकाळी तुम्ही दिवसभर उपवास करून फराळ काहीतरी करू शकता. बघा, प्रत्येकाचं कामाप्रमाणे आपल्याला जावं लागतं. तर जे जॉब वगैरे करतात तर ते सकाळी जर बाहेर जातात जॉबला तर ते उपाशी राहू शकत नाही किंवा फराळ वगैरे पण करणं शक्य होत नाही, तर ते टिफिन वगैरे घेऊन जाऊ शकतात, जेवण करू शकता. घरी आल्यावरती नंतर संध्याकाळी नाही जेवलात तरी काय हरकत नाही. फळ फ्रूट वगैरे खाऊन जरी झोपलात तरी पण चालतं. असं नाही की दिवसभरच उपवास केला पाहिजे, नाही. दिवसभर तुम्ही एक टाईम खा, संध्याकाळी खाऊ नका तरी पण चालतो. फक्त श्रद्धा महत्त्वाची आहे आणि कोणतेही उपवास, कोणतीही प्रार्थना करता वेळेस श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. पॉझिटिव्ह एनर्जी आहे, पॉझिटिव्ह जे असतं ऊर्जा तीच खूप महत्त्वाची असते आपल्याला इथे पण. आणि इथं मी गुरुवार असल्यामुळे छान अशी पूजा केली, रांगोळी वगैरे काढायची आहे. तर मी छोट्या मोठ्या गोष्टी ज्या स्किप झाल्या असतील ते पण तुम्हाला सांगते. तर इथं आपल्याला पुस्तकामध्ये पुस्तक दाखवलेलं आहे लक्ष्मीमाता, त्यामधले जे सुरुवातीला आपल्याला आहे ना, सुरुवातीपासून जी व्रतकथा आहे, माहिती आहे, कशी कशी व्रत करायची की कशी माहिती वगैरे दिलेली आहे. पहिल्या दिवशी सर्व वाचायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला तेवढं काही दुसऱ्या व लास्टच्या दिवशी तेवढं काही वाचायची गरज नाही. डायरेक्ट आपण पुस्तक खोलून, लक्ष्मीमातेचं पुस्तक खोलून, हळदी कुंकू लावून पूजा करून आपल्याला पुस्तक खोलून डायरेक्ट व्रताची जी कथा आहे ती वाचायला सुरुवात करायची आहे बस, आणि आरती करायची आहे. आणि जर आपल्याला कोणती सेवा करायची असेल तर मी सकाळी सर्व सेवा करून घेतल्या. मला माहिती आहे खूप संध्याकाळी उशीर होणार आहे. सकाळी सर्व सेवा केलेल्या आहे. तर मी सर्व गुरुवारची माझी सेवा सांगते, रोजची सेवा आहे तर पण गुरुवारची सेवा सांगते. आज कोणती कोणती सेवा केली. श्री लक्ष्मी सुक्तम आहे, श्री महालक्ष्मी सुक्तम, ते सुद्धा वाचलेलं आहे, सकाळी वाचलेलं आहे. श्री सरस्वती स्तोत्र आहे ते सुद्धा सकाळी वाचलेलं आहे. 14वा अध्याय श्री गुरुचरित्रातला 14वा अध्याय तो सकाळी वाचलेला आहे. गुरुचरित्रातला 18वा अध्याय तो सकाळी वाचलेला आहे. आणि स्वामींची सेवा घेतलेली आहे, सॉरी, स्वामींची सेवा घेतलेली आहे. तर स्वामींची सेवासुद्धा सकाळी केली होती. तर तारक मंत्र हे केला होता, तारक मंत्राचा तीर्थ थांबले, तारक मंत्राचा तीर्थ बनवला होता, तो सकाळी घेतला होता. पण पण संध्याकाळचं माझं स्वामींची जपमाळ असते, म्हणजेच 108 वेळेस स्वामींची जे श्री स्वामी समर्थ आहे, जय जय श्री स्वामी समर्थ अशी जपमाळ आहे, ते 108 वेळेस मी बोलते, ते करते. अजून त्यातले एक दोन सेवा आहे ते परत परत तीर्थ बनवते, स्वामी सॉरी हे होते, तारक मंत्राचं तीर्थ परत बनवते आणि मग तेव्हा आम्ही सर्वजण घरामधले घेत होतो तीर्थ. अशा प्रकारे मी आज सकाळीच पूजा केली होती. संध्याकाळी फक्त स्वामींचं जे सारामृतमधली जी सेवा आहे जी गुरुवारची करते ती संध्याकाळी केली आणि आता पोथी वाचली. तर अशा प्रकारे आजची पूजा झालेली आहे.